मित्रांनो, भारताचा सगळा खजिना आणि पैसा हा रिझर्व्ह बँकेकडे आणि या सगळ्या खजिन्याचं रक्षण दोन मूर्त्या करतायत. होय, दिल्लीतील रिझर्व्ह बँकेच्या इमारती बाहेर हे दोन भव्य पुतळे आहेत आणि तेच आपल्या भारताच्या खजिन्याचं रक्षण करतायत. ते कसं, त्यामागचा इतिहास काय आहे, चला जाणून घेऊयात. संजय मल्होत्रा हे सध्याचे रिझर्व्ह बँकेचे नवे गव्हर्नर आहेत. भारतीय रिझर्व्ह बँक ही जगातली सगळ्यात मजबूत बँक आहे. याच बँकेच्या प्रवेशद्वारावर दोन भल्या मोठ्या यक्षांच्या मूर्त्या आहेत. पण हे यक्ष नेमके कोण आहेत आणि रिझर्व्ह बँकेने त्यांना प्रवेशद्वारावर का ठेवलंय ते ऐका. भारतीय रिझर्व्ह बँक ही देशाचा खजिना जपते. विदेशी चलनाचा साठा इथेच सुरक्षित ठेवला जातो. पण भारतीय चलन सांभाळणाऱ्या या बँकेला दोन यक्षांची गरज वाटली, कारण हे यक्ष म्हणजे धन आणि समृद्धीचे देव आहेत, ज्यांना यक्ष आणि यक्षिणी म्हटलं जातं. रिझर्व्ह बँकेच्या इमारतीच्या बाहेर भव्य एक पुरुषाची आणि एक महिलेची म्हणजेच यक्ष आणि यक्षिणीची मूर्ती आहे. त्यांच्या हातामध्ये पैशांनी भरलेली थैली आहे. 1960 मध्ये प्रसिद्ध शिल्पकार राम किंकर बैज यांनी या मूर्त्या बनवल्या होत्या. भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी तसा आदेशच दिला होता की भारताची प्रत्येक शासकीय स्थळं ही भारताच्या संस्कृतीशी जोडली पाहिजे आणि म्हणूनच यक्ष आणि यक्षिणीच्या मूर्त्या या रिझर्व्ह बँकेच्या बाहेर आहेत. या यक्षांचा उल्लेख पौराणिक कथांमध्ये देखील केला जातो. पूर्वीच्या काळी जी यज्ञ व्हायची त्या यज्ञाच्या रक्षणासाठी या यक्षांची नेमणूक केली जायची. धनाचे देव कुबेर यांच्या संपत्तीचं रक्षण देखील यक्षांनीच केलं होतं. उत्तर भारतात यक्ष आणि यक्षिणींच्या अनेक मूर्त्या सापडतात. जैन आणि बौद्ध परंपरेतही यक्षांचं महत्व आहे. असं असलं तरी दक्षिण भारतात यक्षांना नकारात्मक पद्धतीने घेतलं गेले. केरळमधल्या काही भागांमध्ये याच यक्षांना पिचाशिनी म्हणून ओळखलं जातं. यक्षांचं मूळ अजूनही गूढच आहे, मात्र त्यांच्या मूर्त्या या भारतीय शिल्पकलेचं उत्तम उदाहरण मानलं जातात. रिझर्व्ह बँकेच्या इमारती बाहेर असलेल्या या यक्ष आणि यक्षिणीच्या मूर्त्या हे आपल्या देशाच्या समृद्धीचं आणि संपत्तीच्या संरक्षणाचं एक प्रतीक आहे. मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझ्या एक विचार या चॅनलला फॉलो करा आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली याबद्दल मला कमेंट करून नक्की कळवा.